परवा समोरच्या काकूंकडे गेले होते, त्यांनी पान सरबत बनवलं, माझ्या समोरच बनवलं. वेगळी Recipe वाटली म्हणून मी तिथेच थांबले. म्हणलं मी पान सरबत पिऊनच जाणार तुमच्याकडून आणि तुमची Recipe आवडली तर मी माझ्या रेसिपीजमध्ये टाकणार म्हटलं ती Recipe. आणि खरंच असं एवढी सुंदर पान सरबत तयार झालं, एवढं छान फ्लेवर आलं आणि अगदी शॉर्टकटमध्ये त्यांनी बनवलं. काय केलं, पाच पानं आणली त्यांनी बघायची, सेम मी पण तशीच पाच पानं आणून घेतली मगाईची आणि ती मिक्सरमधून काढायची. आता पान सरबत बनवायचं म्हटलं तर पानं आली, त्याच्यातला मसाला जो आपण वापरतो तो मसालाही आला, कारण की पानाचं पूर्ण फ्लेवर त्याला यायला पाहिजे ना. त्यामुळे मग सगळा मसाला वेगळा आणायचा, पानं वेगळी आणायची आणि मग करत बसायचं. एवढा उपद्व्याप करण्यापेक्षा डायरेक्ट पानं तयार पानंच आणलं. आता ह्या तयार पानामध्ये सगळं काही असतं, तुटीफुटी, गुलकंद, नंतर बडीशेप, सुपारी सगळं असतं ह्याच्यामध्ये. त्यामुळे आपल्याला वेगळं वेगळं आणत बसायची गरज पडत नाही. मग अशी पाच पानं घेऊन ती मिक्सरमधून बारीक करायची आहेत. पण त्याच्या आधी काय करायचं, एक तासभर आधी बडीशेप आणि वेलदोडे भिजत घालायचे, कारण की नुसतं एवढ्या पाच पानांनी पूर्ण पानांचा अर्क उतरणार नाही आणि फ्लेवरही येणार नाही. त्यामुळे फ्लेवरसाठी बडीशेप आणि वेलदोडे मी हे एक तासभर आधी भिजवून ठेवले होते. हे बघा किती सुंदर भिजलेत. आता हे पण याच्यामध्ये पाण्यासकटच घालून घ्यायचं, कारण की याच्यामध्ये पाणी लागणारच आहे, कारण की आपल्याला त्याचा अर्क काढायचा आहे म्हटल्यावर पाणी घालूनच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता हे सगळं घातल्यानंतर याच्यामध्ये एक चिमूटभर हिरवा कलर घालायचा. आता हिरवा कलर ऑप्शन आहे, तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल तर नाही घातला तरी चालू शकतो. पण कलर घातल्याने काय होतं, इतकं सुंदर कलर येतो पान सरबताला, कारण की नुसताच चार पाच पानांनी तो कलर येणार नाही ना. पण तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, फ्लेवर तर शेवटी येणारच आहे, त्यामुळे नाही घातला तरी चालू शकतो. पण मी कलरसाठी घातला तो एक चिमूटभर. नंतर याच्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित आता गाळून घ्यायचं मिक्सरमधून काढल्यानंतर. छान एकदम असं म्हणजे त्याचा अर्क खाली उतरून, पाणी खाली उतरून एकदम कोरडं करून घ्यायचं गाळून. आणि एकदाच गाळून नाही घ्यायचं, तर काय करायचं, पुन्हा एकदा ते मिक्सरमधून काढून घ्यायचं, कारण की एकाच एकदाच मिक्सरमधून काढल्याने एवढा अर्क त्याचा निघणार नाही आणि आपला हा गाळ वापरायचा नाही आहे, तो फेकून द्यायचा आहे. तर मग जास्त वाया जाऊ नये ना, म्हणून काय करायचं, तर हा जो गाळ काढलेला आहे ना हा पुन्हा एकदा मिक्सरमधून काढून घ्यायचा. मिक्सरच्या भांड्या घेऊन त्याच्यात तो गाळ काढून त्याच्यामध्ये थोडंसं पुन्हा पाणी घालायचं आणि पाणी घालून एकदा पुन्हा फिरवून घ्यायचं. म्हणजे काय होतं, जास्त वेस्ट जाणार नाही, कारण की आपण ते वापरणार नाही आहोत ना, त्यामुळे. मग ते काढून झाल्यानंतर पुन्हा ते गाळून घ्यायचं असं व्यवस्थित. खूप छान पान सरबत तयार होतं हे. आणि आपण हे स्टोअर करू शकतो. म्हणजे तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही जास्त प्रमाणातही बनवू शकता. जसं आपण कोकम सरबत पितो, लिंबू सरबत पितो, कसं इन्स्टंट मिळतं आपल्याला तयार करून, रोज सिरप असतं, त्याप्रमाणे आपण हे पान सिरप तयार करून ठेवू शकतो. आता हा मा खालचा जो अर्क आहे तो मी असाच काढून घेते. म्हणजे काय होतं की थोडंसं आपण ज्या वेळेला सरबत पितो ना त्यावेळेला तोंडात बडीशेपचा वगैरे दाणा आला ना तर फार भारी लागतो खायला. त्यामुळे असंच तुम्हाला जर गाळून घ्यायचं असेल तर तुम्ही ते पण गाळून घेऊ शकता.
आता ह्याच्यामध्ये सहा ते सात चमचे मी साखर घातलेली आहे. आता तुम्हाला किती गोड लागतं ना त्याप्रमाणे तुम्ही साखर कमी जास्त करू शकता, पण सहा सात चमचे साखर परफेक्ट होते, फार गोड होत नाही. पण गोड जर हवं असेल तर थोडीशी वाढवून घ्या तुम्ही साखर याच्यामध्ये. आता हे तयार करून आपण एका बरणीमध्ये भरून घ्यायचं आणि ती बरणी फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. म्हणजे ज्याप्रमाणे तुम्हाला लागेल त्याप्रमाणे तुम्ही थोडं थोडं सरबत वापरून घरी सरबत तयार करून पिऊ शकता किंवा अगदी आयत्या वेळेला पाहुणे आले ना तर तुम्ही अगदी दोन मिनिटांमध्ये सरबत तयार करून पिऊ शकता. आता ही बरणी मी फ्रीजमध्ये ठेवते. आता तुम्हाला सरबत कसं करायचं ते दाखवते. आता जेवढे आपल्याकडे आपल्याला सरबत करायचं आहे म्हणजे दोन ग्लास तीन ग्लास तेवढं दूध घ्यायचं. दूध घेऊन झालं की हा जो आपण अर्क काढून ठेवलेला आहे, जे सरबत तयार करून ठेवलेलं आहे, त्यातलं मी एक छोटा कप सरबत ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आता तुम्हाला जर खूप जास्त फ्लेवर हवं असेल तर सरबत थोडंसं जास्त घाला, तुम्हाला जर कमी फ्लेवर लागत असेल तर तुम्ही कमी घालू शकता, कमी जास्त करू शकता तुम्ही त्याचं प्रमाण. आता ह्याच्यावर मी रोज पेटल्स घालून घेतलेले आहेत. गार्निशिंगसाठी खूप छान दिसतं आणि पिताना खूप छान लागतात हे आपण रोज पेटल्स म्हणून मी घालून घेतलेले आहेत. सगळीकडे उपलब्ध हो होतात, कुठेही मिळून जातात आपल्याला बाजारामध्ये. तुम्ही त्याही आणल्या ना तर खूप छान स्वाद येतो रोज पेटलनी पण. तर ह्याच्यामध्ये आता बर्फ घालायचा ते थंड होण्यासाठी. बर्फ घातला की फक्त अगदी दोन मिनटामध्ये तुम्ही असं पान सरबत तयार करू शकता आहे त्या वेळेला. हे हे पिऊन बघा तुम्ही, इतकं सुंदर लागतं एकदम, म्हणजे जसं आपण पान आईस्क्रीम खातो ना त्याप्रमाणेच पान सरबतही लागतं. एकदा नक्की ही Recipe ट्राय करा. तुमच्या घरी तुम्हाला आवडली की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्सना तुम्ही शेअरही करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हो, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.